नमस्कार, जयतु जयतु हिंदुराष्ट्रम या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. बंधू भगिनींनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिन आणि गुढीपाडवा यांचा संबंध. फाल्गुन अमावस्या म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिन आणि चैत्र प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा म्हणजेच नववर्षारंभ दिन, हे दोन्ही दिवस लागोपाठ येतात. तसं पाहिलं तर या दोन्ही दिवसाचा काहीही संबंध नाही. काही वर्षापूर्वी खानदेश आणि मराठवाडा येथे काही जात्यंधांनी गुढ्या उभारणे म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान आहे असा अपप्रचार केला होता आणि हिंदूंनी लावलेल्या गुढ्या खेचून काढल्या. तसेच काही हिंदूंना त्यांनी गुढ्या उभा करू दिल्या नाहीत. सामाजिक संकेतस्थळावरूनही गुढीपाडव्याविषयी अपप्रचार केला आणि या जात्यंधांनी गुढीपाडवा या सणाविषयी टीका करण्यास सुरुवात केली. त्यांच्या म्हणण्यानुसार शुभ समजला जाणारा कलश गुढीपाडव्याच्या दिवशी उलटा का लावतात? तर आपल्या संतांनी सांगितलेले याविषयीचे खंडन ऐका. उलटा कलश हा ब्रह्मांड मंडलातून प्रजापती लहरी आकृष्ट करून घेतो. या लहरी कलशात एकत्र होतात. कलश हा उलटा असल्यामुळे या लहरी भूमंडलाकडे किंवा जो पूजा करतो त्या पूजकाकडे प्रक्षेपित होतात आणि याचा त्याला फायदा होतो. देवळातील कळस सुद्धा यासारखाच वरच्या दिशेने निमुळता असतो आणि तो सुद्धा या लहरी सामावून घेतो आणि मंदिरातील वातावरण पवित्र करतो. याच जात्यंधांनी अजून अपप्रचार करण्यास सुरुवात केली तो असा की ब्राह्मणांनीच शंभूराजांची हत्या करून गुढी उभारण्यास प्रारंभ केला. पण आपण सर्व जाणतो की वर्ष सोळाशे एकोणनव्वदमध्ये औरंग्याने छत्रपती संभाजी महाराजांना फाल्गुन अमावस्येच्या दिवशी अतोनात हाल करून मारले. दुसरा दिवस म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा म्हणजेच नववर्षारंभ दिन. हिंदूंनी हा सण साजरा करू नये या वाईट हेतूनेच औरंग्याने हे कृत्य केलेले होते. वस्तुतः शंभूराजांच्या हत्येचा व गुढीपाडव्याच्या दिवशी उभारल्या जाणाऱ्या गुढीचा काहीही संबंध नाही. प्रभू श्रीराम जेव्हा वनवास संपवून अयोध्येत परतले तेव्हा जनतेने गुढ्या उभारल्या, तोरणे लावले आणि तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. सृष्टीच्या निर्मितीचा हा दिवस आहे. ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टी निर्माण केली होती.
मग तसं पाहिलं तर या म्हणण्याप्रमाणे खरं तर हा दिवस केवळ हिंदूंचाच नसून संपूर्ण विश्वातील मानवजातीचा आहे, कारण याच दिवशी सृष्टी निर्मितीला सुरुवात झाली होती. औरंग्याने शंभूराजांना हाल हाल करून मारले हा सूर्यप्रकाशा इतका स्वच्छ इतिहास संदर्भासहित उपलब्ध आहे. अजून एकाही इतिहासकाराने छत्रपती संभाजी महाराजांना ब्राह्मणांनी मारले असे म्हटलेले नाही. परंतु हे जात्यांध लोक क्रूर कर्मा औरंग्याचे पाप झाकण्याचा प्रयत्न का करत आहेत कोणास ठाऊक. हिंदूंनो, गुढीपाडव्याविषयीच्या या जातीभेद निर्माण करणाऱ्या अपप्रचाराला दाद देऊ नका आणि हिंदू संस्कृतीनुसार गुढीपाडवा साजरा करून धर्माचरण करा. हा गुढीपाडवा अधिकाधिक हिंदूंनी शास्त्रशुद्ध पद्धतीने साजरा करा, हीच मोठी चपराक असेल त्या जात्यंधांना. तर मग करणार ना गुढीपाडवा शास्त्रशुद्ध पद्धतीने? व्हिडिओ आवडला असल्यास याला जास्तीत जास्त लाईक करा आणि ही खरी खरी माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा. तसेच यावर आपले मत कमेंटमध्ये अवश्य कळवा. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.